नाशिक रोड येथील ऐतिहासिक कर्मभूमी बुद्धविहाराचे शिल्पकार धम्मसेवक श्यामराव प्रज्ञासागर भोसले यांचा 61वा वाढदिवस गौतम छात्रालय येथे सतत 16 वर्षापासून करत येत असतात. या कार्यक्रमाचे प्रमुख इंजिनियर राजेश वाघमारे तसेच सेंट्रल जेलचे माजी DSP उपस्थित होते. सद्धम्म भोसले टूर्स कंपनीचे संचालक अभिजित शामराव भोसले व सिद्धांत भोसले यांनी शालेय वस्तू व भोजनदान देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रकाश कनोजिया, भाऊसाहेब शिंदे, सुरेखा भोसले, महेश्वरी भोसले, प्रतिभा कनोजिया, आनंद पवार, तेजस साळवे, संगीता रुपवते, शिवम पवार, सिद्धांत मोरे, अविनाश साळवे, आशुतोष गोपाल, गौरी भोसले कार्यक्रमास उपस्थित होते.